हाय. हा मस्त आहे. हा, तुम्ही कशा आहात? हा, चांगली आहे, चांगली आहे. हा, जेवण झाले. हा, आता जेवण झाले. हा, तुमचं झाले का? हा, झाले झाले. हा हा, नाही नाही, झालं झालं, माझं पण झालं. हो का? होय. आहे ती बरी आहेत का? हा, सासूबाई वगैरे बरी आहेत का? हो का? बरं बरं बरं. हा, नाही नाही, हा झाले झाले. नाही, हा सगळे बरे आहेत. हा, भाऊ वगैरे सगळे बरे आहेत. हा, वडील पण बरे आहेत. हा, बरे आहेत बरे आहेत. हा, तुमचे सगळे बरे आहेत का? होय. अहो, सासूबाई आले ना हो. बंद करा, बंद करा. बाई, सासूबाई बघल्या मला गावांवरती. हो मग काय म्हणतील बाई, गावांवर आहेसून म्हणतील, बंदच करते बाई. सासूबाई म्हणतील गावनावर आहे म्हणून म्हणतील मला, नाही तर. हं, जाऊ दे बाया, बरं झालं फोन कट करून टाकल्या. हं, नाही तर ती केवढं नाव ठेवतील मग, गावावर घालती तुझी बायको म्हणते ना तर मग. हां, नको बाया, मग त्यांचा अपमान होतो ना मग. नाही बाया, गावावर नाही घालती मी. हं, दुसऱ्या गावाला लक्षात ठेवते बाई मी तर फोन. हां, तसं करते. कोणाचा फोन आला म्हणायचा? ह्यांचा जर असेल ना तर मी ना आज व्यवस्थितच बसते बाई. हां, काल गावावर होते ना, त्याच्यामुळे ना मी आज साडी बिडी घालूनच बसते. हो, ह्यांचा सासूबाई असेल तर मग काय करायचं बाई, म्हणून मग आज म्हणूनच मी असा फोन आलाय, व्हिडिओ कॉल आलाय वाटतं. थांबा या, पदर बिदर घेऊ दे. हं, पदर बिदर घेते. हा, नाही सासूबाई म्हणायच्या पदर पण घेत नाही, काय संस्कार नाही म्हणायची नाही तुम्हाला. हॅलो, हा बोला की. हा, जेवली. हा, तुम्ही जेवला का? होय. हा, जेवली जेवली. हा, सासूबाई ते बरे आहेत का? पदर का? अहो, तुम्हाला माहिती आहे का की काल आपण व्हिडिओ कॉलमध्ये बोलत होतो ना, तेव्हा तुमच्या पाठीमागे सासूबाई आल्या होत्या. हा, आम्ही गावावर होती ना हो, मग ती काय म्हणतील, गावावर आहेस होय माहेरा जाऊन म्हणतील ना हो मला. हा, पदर होय. अहो, मला वाटलं सासूबाई अजून परत येतील पाठीमागे तुमच्या, म्हणून मी पदर घेतले बघा. हा, नाही हो. आवाज होय, माझा आवाज अहो असाच आहे अहो, मी हळूच बोलते अहो. हा, नाही अहो, माझा स्वभाव असाच आहे, हलका हलकच बोलते मी. हा, नाही अहो. हा, ती अहो मी कपडे वाळू घालायला आलती बघा, वरती कपडे वाळू घालायला आलती अहो. हा, नाही. होय, सासूबाई म्हणत होत्या का? होय, लय चांगली आहे म्हणत होत्या होय. हा, बघा बरं बाई, मी जर गावावर राहिले असते तर किती नाव ठेवले असते ना हो मला. हा, म्हणून बघा मी आज साडी घातली. हा, काय म्हणत होत्या सासूबाई? असं म्हणत होत्या होय. बाई, बघा बरं किती चांगल्या आहेत त्या. हं, मग किती कौतुक करतात माझं. मग म्हणूनच अहो साडी घातली आहे. नाही अहो, मी पहिल्यापासून अशी हळू बोलते अहो. हा, होय. हा, एक मिनिट थांबा हा. ए नरसाळ्या, ते हाण ना कबूतर, दाणे खाऊन नाही काय? हा तिकडं. मी इथं कशाला बसलोय? झक मारायला बसलोय का इथं? मार ना माकडा, ते कबूतरला हाकल. नाटकं करतो इथं. ते खाऊन चालले ना त्या दाणे आमचे. हाण म्हणते ना, लय हाणे ना, लात घालीन एक नाही तर कमरत तुझ्या. कोंबड्या धुत्राचं होत आहे. हॅलो, बोला ना. हा, नाही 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 अहो, असं ते जरा, हा आई आलती म्हणून बंद केलता. हा, नाही नाही, हा चालेल. हा, बाय बाय.
ए डुकार तोंडाच्या, तुला सांगितलेलं कळत नाही बाई. उत्तर थरून फोडून टाकून देईन तुझं. वट गुळा तोंडाचं.
हा बघ बघ अक्का, माझ्या पुढे लई जोरात बोलालीस आणि दाजी पुढे लई बारीक बारीक बोलत होतीस. म्हणती उगा संस्कारी बाई असल्याने. तुझं सांगतो काम दाजीला. हा. कशाला नाटक करायलीस?
हा, गं बस. हा, मला नवऱ्याला.
फोनवर म्हणताना हळूहळू बोलाली, आम्हाला म्हणताना कसलं बी बोलाली.
तुला बोलावं तुला काय माहिती आहे रे? तुला बाई होईस काय?
मोठकुळा खटकुळा. हा, ग बसू ग.